मी आमचे प्रश्न ऐकून घेण्याच्या आधी कसं ठरवणार आमचे प्रश्न महत्वाचे नाहीत चालवाना पहाटे पाच पर्यंत कोणी नाही म्हंटलं जर बाळासाहेब थोरातरा थोरा संधी दिली चांगलं उत्तम ते पण चार लाख लोकांमधून निवडून आलेत आम्ही पण चार लाख लोकांमधून निवडून आले काय फरक आहे त्याला संधी दिली आणि मला काय नाही काय पाप केलं आम्ही आम्ही ते जनतेचे प्रश्न मांडायला आलो बघा राम गदा तुम्हाला घाई गडबडीत तुम्हाला घाई गडबडीत अधिवेशना उरकायचं काय करायचं राम कदामजी अध्यक्ष महोदय जोपर्यंत आमदारांच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत मंत्री मोदयाला प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे तुम्ही चालवा पहाटे चार पर्यंत बघा त्याला संधी द्याल आम्हाला बघा एकत्री पद्धत कसली पद्धत नाही सकाळी पण पुढे गेले होते औचित्याच्या मुद्द्यांवरून पुन्हा पाठी राहुल नाडवे अध्यक्ष महोदय मला प्रश्न विचारायला द्यावा लागेल तुम्हाला अध्यक्ष महोदय मी प्रश्न विचारणार प्रश्न मी विचारणार जयकुमारी विचारणार विचार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय असं चालणार नाही असं चालणार नाही चालणार हे चुकीचं आहे हे बघा हे बघा हे बघा राम कदम राम कदम एक बघा एका लक्षवेधीला किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे तीस तासा तीस मिनिटापेक्षा जास्त तीस मिनिटापेक्षा जास्त सदर लक्षवेधीवर चर्चा झालेली आहे एकोणीस लक्षवेधी दाखवलेल्या आहेत हा सुद्धा विचार सन्मान्य सदस्यांनी केला पाहिजे शेवटी रिप्लाय सुद्धा आहे असं नाही आहे तर थोडक्यात मांडत आपलं काय म्हणणं अध्यक्ष बो, महोदय तुमच्या तुम्हाला देतो अध्यक्ष महोदय तुमच्या मताशी आम्ही तत्वत जरी मान्य करत असलो तुमचं मत तरी तुम्हाला देखील सभागृहाच्या भावना समजून घ्याव्या लागतील रात्री दोन पर्यंत सभागृह चालू द्यावं लागलं पण सभासदाना त्यांचे प्रश्न विचारू द्या आता मी माझ्या दोन प्रश्न आहेत माझे आणि ते अगदी सटीक प्रश्न आहेत